कोपरगाव शहरातील बालाजी अंगणजवळ उभ्या असलेल्या मालवाहक ट्रकमधून तब्बल पासष्ट बॉक्समधील तीन हजारपेक्षा अधिक सीलबंद देशी दारूच्या बाटल्यांची चोरी झाल्याची खळबळजनक घटना गुरुवारी सकाळी उघडकीस आली आहे. या चोरीत सुमारे दोन लाख चार हजार रुपयांचा ऐवज लंपास झाल्याची नोंद असून या घटनेमुळे कोपरगाव शहरात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत गांधीनगर कोपरगाव येथील महेश बापूराव मोरे वय अठ्ठावीस यांनी याबाबत कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. फिर्यादी मोरे हे व्यवसायाने चालक असून मालवाहक सहा टायर ट्रक क्रमांक एम एच एक्केचाळीस जी एकाहत्तर पस्तीसवर चालक म्हणून काम करतात. मोरे यांनी आपल्या फिर्यादीत नमूद केले आहे की दिनांक आठ ऑक्टोबर रोजी त्यांनी कोळपेवाडी येथील कारखान्यातून देशी दारूचा माल भरला होता. माल भरून श्रीरामपूर येथे डिलिव्हरी देण्याकरिता निघाले होते. मात्र तब्येत ठीक नसल्याने रात्री त्यांनी गाडी कोपरगाव शहरातील बालाजी अंगण येथे रस्त्याच्या कडेला उभी केली व व्यवस्थित बंद करून घरी गेले. दुसऱ्या दिवशी म्हणजे नऊ ऑक्टोबर रोजी सकाळी सहा वाजता ते पुन्हा गाडीजवळ आले असता ट्रकच्या मागील बाजूची ताडपत्री उचकलेली दिसली. त्यांनी पाहणी केली असता गाडीतील दारूच्या बॉक्सपैकी एकशे ऐंशी मिलीच्या बाटल्यांचे पासष्ट सीलबंद बॉक्स चोरीस गेले असल्याचे स्पष्ट झाले आहे. यानंतर मोरे यांनी मालक शैलेश रावळ यांना या घटनेची माहिती दिली. रावळ यांनी घटनास्थळी येऊन तपासणी करताच खात्री झाली की अज्ञात चोरट्याने ट्रकची ताडपत्री उचकटून आत प्रवेश करून देशी दारूच्या बॉक्स चोरून नेले आहे. घटनेची माहिती मिळताच कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार, सहाय्यक पोलीस निरीक्षक Pawar, police constable D L Rokade यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. पोलिसांनी परिसरातील C C T V footage तपासण्यास सुरुवात केली असून चोरट्यांचा शोध सुरू आहे. या प्रकरणी कोपरगाव शहर पोलिसांनी भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसच्या कलम तीनशे पाच क प्रमाणे अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable D L Rokade हे करीत आहे. दरम्यान कोपरगाव शहर आणि तालुक्यातील वाढत्या चोरीच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून पोलीस प्रशासनाने शहरात रात्रपाळी गस्त वाढवण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे.
दादा, काय घटना काल रात्री घडली?
मी काल कोळपेवाडी कारखान्यावर ए, कारखान्यावरून रात्री साडे आठ ते पावणे नऊच्या दरम्यान तिथून निघाला असतो. माझी तब्येत काही बरोबर नसल्याने पोट डोके ते दुखत होतं. मग मी गाडी इकडं घरापाशी रोडच्या कडेला लावली.
कोणत्या ठिकाणी लावली गाडी?
इकडं बालाजी अंगण.
काय बनवून आणलं होतं कारखान्यावरनं?
दारू भरून आणलेली होती.
किती बॉक्स होते टोटल?
सहाशे बॉक्स होते. सहाशेमधून पासष्ट बॉक्स चोरीला गेले.
कधी तुमच्या लक्षात आलं?
मी सकाळी सहा वाजता गाडीपाशी आय आलो तेव्हा पाहिला असता तर पडदा उघडेल दिसला. मग आम्ही लगेच पोलीस स्टेशनला गेलो, फिर्यादी दिली.
चोरट्यांना लवकर अटक करावी.
चोरट्याला लवकर अटक करावी हेच आमची विनंती. हा.
तर पलीकडे राहायला आहे, घराजवळ गाडी लावायला जागा नसल्यामुळं ते बालाजी अंगण येथे गाडी लावतात.
काल त्यांनी पावणे नऊ ते दहाच्या दरम्यान पळपेवाडी कारखान्याहून दारू भरून आणली. ती गाडी इथं लावली असता ते घरी त्यांचं डोकं दुखत होतं म्हणून घरी झोपायला गेले गाडी लावून. त्याच्यानंतर सकाळी आले तर गाडीतून पडदा उघडा होता, बॉ पासष्ट बॉक्स चोरीला गेले, त्यांच्या लक्षात आले आणि त्यांनी त्याच्यानंतर फिर्याद नोंदवली. माझं असं म्हणणं आहे साहेब, या अशा चोऱ्या जर होत राहिल्या तर व्हायचं व्हायचं कसं? त्यामुळे डिपार्टमेंटने दखल घ्यावी आणि लवकर लवकर आरोपींना धरावं, एवढीच माझी कळकळीची विनंती राहील आपल्या शहर पोलीस स्टेशनला. आणि पत्रकार साहेब, आता बऱ्याच ठिकाणी बकऱ्या चोरीला जाऊ राहिल्या, काय काय चोरीला जाऊ राहिले, म्हणजे काही बाहेर ठेवलं तरी चोरीला जाऊ राहिले, अशी कंडिशन या भागाची आहे. तेवढे आपल्या शहर पोलीस स्टेशनांनी त्यांना विनंती आहे का लवकरात लवकर हे सगळे आरोपी धरावा आणि त्यांना ती मदत होईल, कारण त्यांची परिस्थिती नाही. आज दोन अडीच लाख रुपये भरून द्यायची वेळ त्यांच्यावर आलेली. घरात कमवणारा तो एकटाच आहे, वडील अपंग आहे. एवढीच माझी पोलीस स्टेशनला विनंती राहील, तेवढं बघा. जय श्रीराम, जय हिंद.